घातक हत्यारे बाळगून मिरज शहरात दहशत माजवणारा गुंड एक वर्षासाठी जिल्ह्यातून तडीपार. सोहेल उर्फ शाबाज बादशाह सुभेदारवर सांगली पोलिसांची कडक कारवाई. निवडणूक व सणोत्सव पार्श्वभूमीवर मोठा धक्का. घातक हत्यारे बाळगून नागरिकांना गंभीर दुखापत करून मिरज शहर व परिसरात दहशत माजवणाऱ्या सराईत गुन्हेगार सोहेल उर्फ शाबाज बादशाह सुभेदार, वय चोवीस, राहणार ख्रिश्चन दफनभूमीजवळ ईदगाहनगर झोपडपट्टी, माजी सैनिक वसाहतजवळ मिरज या सांगली जिल्ह्यातून एक वर्षासाठी तडीपार करण्यात आले आहे. सांगली पोलिसांनी ही ठोस व प्रभावी कारवाई करत नागरिकांना दिलासा दिला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तसेच सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्टा व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री संजीवकुमार झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सराईत व धोकादायक गुन्हेगाराविरोधात कडक प्रतिबंधात्मक कारवाईचे आदेश देण्यात आले होते. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखाली डीबी पथक व प्रतिबंधक पथकाने प्रभावी तपास करत सदर गुन्हेगाराविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम छप्पन्न अन्वये हद्दपार प्रस्ताव तयार केला. हा प्रस्ताव माननीय उपविभागीय दंडाधिकारी मिरज विभाग यांच्याकडे सादर करण्यात आला होता. सुनावणीनंतर सोहेल उर्फ शाबाज बादशाह सुभेदार यांचे गुन्हेगारी वर्तन, त्यांच्यावर दाखल असलेले गंभीर स्वरूपाचे गुन्हे, जामिनावर सुटून पुन्हा गुन्हे करण्याची सवय तसेच नागरिकांमध्ये निर्माण झालेली दहशत लक्षात घेता त्यास सांगली जिल्ह्यातून एक वर्षासाठी एक वर्ष कालावधीसाठी हद्दपार करण्याचा आदेश पारित करण्यात आला. त्यानुसार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सदर गुन्हेगारास ताब्यात घेऊन सांगली जिल्ह्याबाहेर कर्नाटक राज्यातील कागवा कागयाड येथे नेऊन तडीपार करण्यात आले. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक Sandeep Gurav, police head constable Abhijit Dhangar, Abhijit Patil, police constable Basavaraj Kundgol, Mosen Tinmekar, Rajendra Harge, Vinod Chavan यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. दरम्यान आगामी काळात पोलीस ठाणे हद्दीतील रेकॉर्डवरील त्रासदायक व धोकादायक गुन्हेगाराविरुद्ध हद्दपार, एम पी डी ए, मोका यासारख्या कठोर कायदेशीर कारवायांचा सातत्याने वापर करून अशा समाजविघातक घटनांचा समूळ नायनाट करण्याचे अभियान अधिक तीव्र करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे.
Police of India news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.